आपण पाहताय महाधुरळा.
कोल्हापूर जिल्ह्यातील सुझुकीची एकमेव डीलरशिप म्हणजे मोहिते सुझुकी. 16 वर्षांच्या प्रदीर्घ अनुभवासोबत तुम्हाला इथे मिळेल सेल्स, सर्व्हिसेस आणि स्पेअर्स एकाच छताखाली. 18% GST सह विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी भेट द्या मोहिते सुझुकी, काळा नाका, कोल्हापूर, मोहिते सुझुकी, उद्यमनगर, कोल्हापूर आणि मोहिते सुझुकी, साने गुरुजी, कोल्हापूर. आजच आपली गाडी बुक करून दसरा आणि दिवाळीचा आनंद द्विगुणित करा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ मळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर महापालिकेचा रणधुमाळी आता सुरू झालेली आहे. प्रत्यक्ष अर्ज भरणे आता सुरू झाले आणि आज पहिलाच अर्ज भरला तो खासदार धनंजय महाडिक यांचे सुपुत्र कृष्णराज महाडिक यांनी. या निमित्तानं महाडिक यांची तिसरी पिढी आजपासून राजकारणात सक्रिय झाली. महापालिकेच्या राजकारणात महाडिक कुटुंबाची एंट्री झालेली आहे. लोकसभा, विधानसभा, विधान परिषद, जिल्हा परिषद या पाठोपाठ आता थेट महापालिकेच्या राजकारणात महाडिक कुटुंब आलेलं आहे. माजी आमदार महादेवराव महाडिक यांनी 3 वेळा विधान परिषद लढवली, ते आमदार झाले. त्यानंतर अमल महाडिक आमदार झाले. शौमिका महाडिक जिल्हा परिषद सदस्य आणि जिल्हा परिषदच्या अध्यक्ष झाल्या. तत्पूर्वी अमल महाडिक हे जिल्हा परिषदेचे सदस्य होते. खासदार धनंजय महाडिक यांनी थेट लोकसभा लढवली, खासदार झाले, राज्यसभेचे खासदार झाले आणि या सगळ्या राजकीय पार्श्वभूमीवर आता थेट महाडिक कुटुंब महापालिकेच्या राजकारणात उतरलेलं आहे. कृष्णराज महाडिक यांनी प्रभाग क्रमांक 3 मधून सर्वसाधारण गटातून आपला अर्ज दाखल केला. सकाळी रुईकर कॉलनी येथून त्यांच्या निवासस्थानापासून जंगी मिरवणूक काढत ते राजारामपुरी येथील कार्यालयात आले. कार्यालयात त्यांनी अर्ज भरला. यावेळी महाडिक महाडिक धूमधडाका अशा घोषणा दिल्या. जय श्रीरामच्या घोषणाही जोरदार देण्यात आल्या आणि यूथ आयकॉन कृष्णराज महाडिक यांनी पहिलाच अर्ज भरलेला आहे. त्यांच्यासोबत बंधू पृथ्वीराज महाडिक, विश्वराज महाडिक यांच्यासह संजय निकम, समीर शेठ, राजसिंह शेळके, रहीम संधी असे अनेक सोबत होते. यापूर्वी कृष्णराज महाडिक यांनी विधानसभा निवडणुकीसाठी प्रयत्न केला कोल्हापूर उत्तरमधून, पण ती जागा शिवसेनेला गेली. राजेश क्षीरसागर यांना संधी मिळाली तेव्हा कृष्णराज महाडिक थांबले. आता मात्र त्यांनी महापालिकेच्या राजकारणात भाग घेतलेला आहे, प्रवेश केलेला आहे. कोल्हापूरचा विकास हेच व्हिजन ठेवून आपण आता महापालिकेच्या मैदानात उतरत असल्याचं त्यांनी सांगितलं. कोणावर टीका करण्यापेक्षा काम करू, आणि आपल्या कामातूनच आपला ठसा उमटू असंही त्यांनी सांगितलं आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर महाडिक कुटुंब आता तिसरी पिढी महापालिकेच्या राजकारणाच्या निमित्तानं या राजकारणात येत आहे. महापालिकेचं रणांगण आता सुरू झालेलं आहे आणि पहिलाच अर्ज कृष्णराज महाडिक यांनी आज भरलेला आहे. भाजपच्या वतीनं त्यांची उमेदवारी अधिकृत 2 दिवसात जाहीर होईल, तोपर्यंत त्यांनी अर्ज भरलेला आहे. अर्ज भरल्यानंतर नेमकं काय म्हणाले कृष्णराज महाडिक पहा.
स्वतः एक फॉर्म्युला 3 वर्ल्ड चॅम्पियन आहे. मी कोल्हापूरमध्ये बघतोय कुस्तीसाठी, फुटबॉलसाठी अनेक वेगवेगळे स्पोर्ट्स आता मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. आम्ही क्रीडा महोत्सवच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात जवळजवळ 20 एक स्पोर्ट्स साठी आम्ही संपूर्ण जिल्ह्यामध्ये राबवत आलो आहे आणि त्याला खूप चांगला प्रतिसाद आहे. त्यामुळे यूथ जेव्हा स्पोर्ट्समध्ये इन्व्हॉल्व्ह होतं, त्यांच्यामध्ये एक डिसिप्लिन, एक मेंटॅलिटी जी इव्हॉल्व्ह होते त्यांच्या पर्सनॅलिटीमध्ये, ते अतिशय महत्त्वाचं असतं. मी नेहमी हे सांगतोय की स्पोर्ट्स तुम्हाला अशा गोष्टी शिकवते जे तुम्ही पुस्तकात कधीच शिकू शकत नाही. त्यामुळं युवकांच्या साठी माझा जो पहिला जो एम असेल, एक टार्गेट असेल, तो स्पोर्ट्सला प्राधान्य देणं असेल.
ज्ञानेश्वर, केकेचा बूम जरा खाली गेलो.
कोल्हापूरकरांच्या समोर तुम्ही खासदार धनंजय महाडिक यांची.
पूर्ण निवडणूक माझ्या स्वतःच्या ताकदीवरती लढवणार. 100% खासदार साहेबांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही सगळे करतो. परंतु या संपूर्ण निवडणुकीच्या सामोरे जाताना त्यांच्याकडं अनेक जिल्ह्यांची जबाबदारी आहे. त्यामुळं ते खरं तर माझ्या वॉर्डसाठी किती वेळ देतील मला सुद्धा माहीत नाही. पण मी माझा संपूर्ण मित्रपरिवार, माझ्यावरती प्रेम करणारे सर्व मोठ्या प्रमाणात जे युवा वर्ग आहे, जे महिला वर्ग आहे, त्यांना सगळ्यांना घेऊन या निवडणुकीच्या सामोरे जातो.
कोल्हापूर कसं?
नाही, मला विरोधकांच्या कुठल्याही गोष्टीवरती काय बोलूसं वाटत नाही. मला आज सकाळी सुद्धा प्रश्न विचारला गेला की माझ्याकडं विशेष लक्ष लागले किंवा माझ्यावरती ट्रोलिंग होत आहे. मी तर म्हणेन त्यांना जे काय करायचं ते करून देत. माझ्याकडं अनेक लक्ष किंवा ट्रोलिंग ज्या काही गोष्टी अजून होऊन देत. माझ्या 80 बाकीच्या 80 उमेदवारांसाठी मी अंगावर सगळं घ्यायला तयार.